श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे देवावरती विश्वास असतो, जिथे देवावरती तुम्ही विश्वास ठेवत असता, त्या विश्वासाला देवाला देखील साक्षात तिथे उतरवावं लागतं. ज्यावेळेस तुमचा असीम विश्वास असतो की हे जे माझ्या आयुष्यामध्ये आलेलं संकट आहे, जिथे माझ्यावर आलेलं दुःख आहे, तिथे देवाला देखील यावं लागेल आणि माझं हे दुःख दूर करावं लागेल. आणि हा विश्वास कधी असतो? ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करता, ज्यावेळेस तुम्ही स्वतः ईश्वरावरती काहीतरी सेवा करून, त्यांची भक्ती करून, मनापासून त्यांचं नामस्मरण करून तुम्ही एक ईश्वराबद्दल आपला जो बॅलन्स असतो, जसा आपण आयुष्यामध्ये गरज लागेल तेव्हा पैशांचा उपयोग करण्यासाठी आपण बँकेमध्ये पैसे साठवून ठेवत असतो, तर त्याच पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही भक्ती करत असता आणि ती भक्ती ज्यावेळेस तुमची भक्ती एक बँक बॅलन्स प्रमाणे असते, म्हणजे भक्तीचा बँक बॅलन्स जो व्यक्ती साठ साठवण करत असतो त्या तोच व्यक्ती हक्काने त्या देवाकडे, त्या ईश्वराकडे, त्या भगवंताकडे एखादी गोष्ट मागत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमची भक्ती असीम असते, ज्यावेळेस तुम्हाला विश्वास असतो, त्यावेळेस ईश्वराला देखील तिथे झुकावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव एका आजीचा आहे आणि हा अनुभव त्या आजीनी संपूर्ण आयुष्य आयुष्यभर देवाला एक देवाप्रमाणे वागवलं. एका म्हणजे जसा जीव असतो, जसा आता समजा आपण मांडला तर दगडामध्ये देखील जीव आहे, त्या पद्धतीने आता काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की देव आहे म्हणजे आपल्या देवघरामधील देव, मंदिरामधील देव, म्हणजे कोणताही देव असो. मग मंदिरामध्ये असं म्हणतात की मंदिरामध्ये जो देव आहे तो मांडला तर देव आहे, नाहीतर तो दगडच आहे. अशा पद्धतीने म्हणजे तो मांडला तर तो देव आहे, नाही तर तो दगडच आहे. आणि नेमकं याच पद्धतीने एका आजीचा आज खूपच छोटासा आणि खूप सुंदर अनुभव आहे. आणि तो अनुभव असा आहे की त्या आजी दररोज त्या देवाची, घरामध्ये जे देवघरामध्ये देव असतात, तर दररोज नित्य नियमाने त्या आजी म्हणजे सुरुवातीपासूनच त्या आजी त्या देवाची पूजा करतात, दररोज पूजा करतात. घरामध्ये सुनबाई आल्या तरी देखील नाही, त्या आजींना देवपूजा करायला खूप आवडायचं. सकाळची उठल्यानंतर आंघोळ झाली की सर्वात प्रथम त्या आजी देवपूजा करायच्या. आणि दररोज एकदम अलगद, जसं आपण आपल्या एखादं लहानसं बाळ असतं त्या बाळाला एकदम अलगद उचलतो, त्या पद्धतीने त्या आजी दररोज त्या देवाची पूजा करायच्या, म्हणजे एवढ्या मनापासून देवाची पूजा करायची. आणि असंच दररोज पूजा करत असताना एके दिवशी आता आजीचं वय झालं होतं, त्यामुळे आजी एके दिवशी आजारी पडल्या आणि त्या आजारी एवढ्या पडल्या की त्यांचं अंग संपूर्ण दुखू लागलं. तरी देखील एके दिवशी सकाळचं देवपूजा करण्यासाठी आजी उठल्या, परंतु त्यांच्या अंगामध्ये ताकदच नव्हती, म्हणजे त्या एवढ्या अशक्त झाल्या होत्या. मग अशक्त झाल्यामुळे काय झालं की ज्या वेळेस त्यांना देवपूजा तर करायची होती, परंतु त्यांना उठता देखील येत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला बरं वाटत नाही तोपर्यंत तुम्ही अजिबात सुद्धा हालचाल करायची नाही, तुम्ही फक्त झोपून राहायचं आहे. आणि साहजिकच आहे, वय झाल्यानंतर काही ना काही त्रास होत असतो, प्रतिकारशक्ती खूप कमी झालेली असते आणि शरीर एवढं साथ देत नसतं. त्यामुळे त्या आजींच्या मनामध्ये होतं की मला देवपूजा करायची आहे, परंतु ती देवपूजा ती आजी करू शकत नव्हती, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्यांना बेड रेस्ट घ्यावीच लागत होती आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या अंगामध्ये एवढी ताकद नव्हती की आपण उठून जाऊन तिथे देवपूजा करावी. म्हणजे त्या अशा झोपूनच होत्या आणि त्या जिथे त्यांचं देवघर होतं त्याच शेजारी त्या आजींची रूम होती आणि त्या आजी तेथे झोपलेल्या होत्या. आणि त्यानंतर काय झालं की त्यांची सूनबाई देवपूजा करू लागते आणि देवपूजा करत असताना त्या सुनेला अगोदरच आजीने सांगितलं होतं की मनापासून देवपूजा कर आणि ज्या वेळेस तू देवपूजा करत असते त्यावेळेस देवांची काळजी घे आणि त्याच काळजी घेऊन त्या देवाला नीट अंघोळ घाल, त्यांचं नीट अंग पूस आणि नंतर जे हळदी कुंकू असतं किंवा अष्टगंध आहे ते नीट लाव असं आजीने त्या सुनेला सांगितलेलं असतं. त्यानंतर सून हो म्हणते आणि देवपूजा करायला जाते आणि त्यावेळेस ती आजी देवपूजा कशी करते याकडे आजीचं कान मात्र नक्कीच असतात. आणि त्यानंतर त्याची आजींची सून असते, ती सून देवपूजा करायला सुरुवात करते आणि देवपूजा करत असताना त्या सुनेच्या हातून श्री स्वामी समर्थांची जी छोटीशी मूर्ती असते ती मूर्ती हातून खाली पडते आणि ज्यावेळेस ती मूर्ती खाली पडते त्यावेळेस एकदम खळकन आवाज येतो. आता त्या देवपूजा करायला सून गेलेली आहे, आजीचं पूर्ण लक्ष आहे की ती कशी देवपूजा करते, म्हणजे कान दिलेला असतो आजीने. त्यानंतर तिच्या हातून पडलं असं आजीला वाटलं की त्यावेळेस आजी तडकन एकदम काय झालं कोणास ठाऊक, ज्या आजीला उठता येत नव्हतं ती आजी चटकन उठून त्या देवघराच्या शेजारी आली आणि म्हणाली, माझा देव पडला, माझ्या देवाला लागलं, माझ्या स्वामींना लागलं, माझ्या स्वामींना लागलं असे म्हणून रडू लागले. आणि रडून तिने ते स्वामींची जी मूर्ती होती ती हातामध्ये घेतली आणि खूप मोठमोठ्याने रडू लागले की माझ्या देवाला किती लागलंय किती नाही काय माहिती, किती लागलंय, आता काय करू मी, मला काहीच सुचत नाही अशी म्हणून ती आजी रडू लागली. रडू लागल्यानंतर तिचा मुलगा देखील तेथे आला. मुलगा आल्यानंतर ना ती सुनबाई म्हणाल्या की माझ्या हातातून देव पडला, त्यामुळे एवढा गोंधळ चाललेला आहे. त्यानंतर त्या मुलाला ती आजी म्हणाली की काहीही कर पण पटकन देवाला म्हणजे पटकन डॉक्टरांना बोलव, माझ्या देवाला किती लागलंय, माझ्या स्वामींना किती लागलंय, मला ते पाहायचंय, तू डॉक्टरांना पटकन बोलव, डॉक्टरच सांगू शकतील, कारण डॉक्टर हा परमेश्वर आहे, डॉक्टर एक देवाचाच अवतार आहे, त्यामुळे त्यांना लगेचच समजेल की स्वामींना किती लागलेलं आहे आणि माझे स्वामी आता स्वामींना खूपच त्रास होत असेल, तू पटकन जा आणि डॉक्टरांना बोलव. आणि त्या आजी काही केल्या ऐकायलाच मागेना त्या. मग त्यावेळेस त्या मुलाने देखील त्या आजीचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या फॅमिली डॉक्टरला बोलावलं आणि फॅमिली डॉक्टरला बोलावल्यानंतर तरी देखील डॉक्टर घरी येईपर्यंत त्या आजीचा गोंधळ, आजी रडत तर तशीच होती. खूप आजीकडे पाहून असं वाटत होतं की तिला खूप टेन्शन आलेलं आहे. म्हणजे तिच्या जी मनातील भावना होत्या, जसं एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये भावना असतात, म्हणजे आई असते, बहीण असते, भाऊ असते, आपली मुलं असतात, अशा पद्धतीने जशा भावना असतात त्या पद्धतीने त्या आजीच्या मनामध्ये स्वामींविषयी एक भावना होती आणि ती एवढी रडत होती. आजी मांडीवर घेऊन स्वामींना बसली होती, स्वामींची मूर्ती मांडीवर घेऊन, आणि आजी रडतच होती. काही केल्या आजीचं रडणं थांबेना. डॉक्टरांना सांगितलंय, डॉक्टर येत आहेत, तरी देखील नाही, आजी रडायचंच थांबेना. त्यानंतर आले डॉक्टर. आल्यानंतर डॉक्टरांना म्हणाले की कोणाला काय झालं आहे, बघू चेक करायचं. तर त्यावेळेस मुलगा म्हणाला की कोणालाही काही झालेलं नाही, इथे स्वामींची मूर्ती तिच्या हातातून खाली पडलेली आहे आणि आई अजिबात सुद्धा ऐकत नाही, तिला तिच्या देखत फक्त तिचं सांत्वन करण्यासाठी तुम्ही स्वामींना चेक करा आणि सांगा की ते ठीक आहे, एवढंच सांगा, बाकी काही सांगू नका. त्यानंतर तो मुलाने जसं डॉक्टरांना सांगितलं त्या पद्धतीने डॉक्टर गेले, आजींच्या जी मांडीवर स्वामींची मूर्ती होती त्याला स्टेथोस्कोप लावला आणि चेक केलं. चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणाले की तुमच्या स्वामींना तर काहीच झालेलं नाही, स्वामी अगदी ठणठणीत आहे, पडल्या पडलं तरी काही नाही, स्वामी ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांना काहीही होऊ शकत नाही, तुम्ही काहीही काळजी करू नका. तरी देखील आजींनी पूर्ण लक्ष त्या डॉक्टरांकडे दिलेलं होतं. ते त्या डॉक्टरांना म्हणाल्या की तुम्ही नुसतं चेक केलं, परंतु तुम्ही तुमच्या कानात कुठे घातलंय, नुसतं गळ्यातलं लावलं आणि झालं, असं थोडीच कळतं की माझे स्वामी चांगले आहेत की वाईट आहेत, की त्यांना किती त्रास होतोय, त्यांना किती दुखतंय, हे तुम्ही सांगू शकणार नाही. ते आधी तुम्ही कानात घाला आणि त्यानंतर स्वामींच्या छातीला लावा आणि त्यानंतर मला सांगा की स्वामींना किती लागलंय ते. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यानंतरच्या आजींच्या सांगण्यावरून त्या डॉक्टरांनी देखील स्टेथोस्कोप कानात घातला आणि त्यानंतर त्यांनी तो जो स्टेथोस्कोप होता तो छा स्वामींच्या छातीला लावला आणि छातीला लावल्यानंतर ज्यावेळेस स्वामी ते म्हणजे स्वामींच्या ज्यावेळेस मूर्तीला तो टच झाला त्यावेळेस डॉक्टर एकदम बेशुद्ध पडले.
आणि डॉक्टर बेशुद्ध का झाले हे कोणालाच काहीच समजेना. आणि त्यानंतर असं थोडा वेळ गेल्यानंतर म्हणजे डॉक्टर शुद्धीवर आणण्यासाठी घरातील लोकांची धावपळ झाली झाली की असं काय घडलं असेल. मनामध्ये खूप प्रश्न येऊ लागले की असं नक्की काय घडलं असेल की जेणेकरून डॉक्टरच स्वतः बेशुद्ध झाले. त्यावेळेस नंतर त्या आजीच्या मुलाने थोडं पाणी आणलं, त्या डॉक्टरांच्या चेहऱ्यावरती शिंपडलं आणि शिंपडल्यानंतर डॉक्टर पूर्ण शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर त्या डॉक्टरांनी सर्वात प्रथम त्या आजीचं पूर्ण साष्टांग दंडवत घेतला त्या आजींच्या चरणाशी आणि त्यानंतर त्या आजींच्या चरणाशी सा साष्टांग दंडवत घेतला आणि त्यानंतर डॉक्टर उठले आणि मांडी घालून त्या आजीच्या पायापाशीच बसले आणि म्हणाले की आजी, खरोखरच तुम्ही धन्य आहात. तुमची सेवा, तुमची जी काळजी आहे स्वामींविषयी ती खरोखरच तुम्ही तुमची जी सेवा एवढी अप्रतिम आहे की ज्या वेळेस मी स्वामींच्या छातीला ज्यावेळेस मी स्टेथोस्कोप लावला त्यावेळेस अक्षरशः मला त्या मूर्तीतून स्वामींची म्हणजे धडकन, म्हणजे जी शरीराचे तुमच्या हृदयाचे जे ठोके असतात ते मला पूर्णपणे ऐकू येत होते आणि एवढे ते स्वस्थ ऐकू आले. आणि त्यानंतर माझा विश्वासच बसला नाही. मला एवढ्या जोरात धक्का बसला की मूर्तीला देखील हृदय असू शकतं का, मूर्तीतून देखील हृदयाचे ठोके ऐकू येऊ शकतात का? आणि हे सर्व मी सहनच करू शकलो नाही आणि त्यानंतर मी बेशुद्ध झालो. आणि हे ज्यावेळेस त्या डॉक्टरांनी सांगितले त्यावेळेस सर्वच घरातील लोक आश्चर्यचकित झाले आणि सर्वांनीच आजीचे चरण म्हणजे आजीच्या चरणावरती सर्वांनी साष्टांग दंडवत घेतला. आणि त्यानंतर ते डॉक्टर सुद्धा म्हणाले, आजी तुमच्या काळजीपोटी स्वामींना सुद्धा या मूर्तीमध्ये यावं लागलं. आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला सांगण्यासाठी की स्वामी हे ठीक आहेत हे सांगण्यासाठी साक्षात स्वामींनी स्वतः या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर स्वामींची धडकन मला ऐकू आली. आजी तुमच्या मा तुमच्यामुळे मी स्वतःला एवढा भाग्यशाली समजतो की तुम्ही मला कारण मात्र ठरला आणि मला स्वामींची धडकन ऐकायला मिळाली, स्वामींच्या हृदयाचे ठोके मला ऐकायला मिळाले. तुम्ही खरोखरच आजी खूपच धन्य आहात आणि तुमच्यामुळे मी देखील स्वतःला स्वामी भक्त, मी कधीही स्वामींची एवढी सेवा केली नाही किंवा स्वामींना एवढं मानलं नाही, तरी सुद्धा मला स्वामींच्या हृदयाचे ठोके ऐकायला मिळाले. त्या हे सर्व शक्य झाले ते फक्त आजी तुमच्या काळजीमुळे. आणि तुम्ही एवढी काळजी घेतली, एवढं तुम्ही गोंधळ करून दिला की स्वामींना देखील येथे या मूर्तीमध्ये यावं लागलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे तुम्ही विश्वास ठेवता तिथे प्रत्येक वेळी ईश्वराला देखील नमावं लागतं. त्यामुळे विश्वास एवढा ठेवायचा आहे, एवढा विश्वास ठेवायचा आहे, ईश्वराला देखील तुमच्या विश्वासाच्या पुढे झुकावं लागेल. मित्र आणि मैत्रिणींनो, हा आजींचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही सर्वांनी नक्कीच तो शेअर करायचा आहे, कारण तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटणार आहे. त्यामुळे जर तुमच्या अनुभवातून कोणाला तरी काहीतरी शिकायला भेटले तर याचे पुण्य तुम्हालाच जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमचा जो अनुभव आहे तो नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.